नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज 5 तारीख आणि आज आपण जी लेवल दिली होती ती लेवल दोन्हीच्या दोन्ही लेवल ॲक्टिव्ह झाल्या नव्हत्या, कारण मार्केट बरंचसं गॅपडाऊन झालं होतं आणि हे काल मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मार्केट गॅपडाऊन होऊ शकतं. तर उद्या 6 ऑगस्ट आहे आणि उद्यासाठी पहिल्यांदा निफ्टीची लेवल आपण बघूया. तर उद्यासाठी निफ्टीची लेवल आहे ती मार्क करून घ्यायची आहे तुम्ही चार्टवर आपल्या. ती लेवल आहे 24,125, 24,125 आणि 24,000, 24,000 या दोन लेवल इम्पॉर्टंट आहेत उद्यासाठी आणि या दोन्हीच्या दोन्ही लेवल उद्याला मार्क करून घ्यायचे आहेत. 24,125 आणि दुसरी लेवल आहे ती 24,000. या दोन्ही पण लेवल तुम्ही मार्क करून घ्यायचे आहेत निफ्टीसाठी 6 ऑगस्टसाठी. त्यानंतर बँक निफ्टीची लेवल बघूया आपण. बँक निफ्टीची लेवल आहे 50,200ची लेवल घ्यायची आहे पहिल्यांदा. 50,200 रेजिस्टन्स आहे 50,200 मार्क करतोय मी इथं 50,200ला. त्यानंतर दुसरी लेवल आहे 49,900 ही लेवल आहे 49,900. या दोन्हीच्या दोन्ही लेवल तुम्ही आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत आणि इथून मार्केटचं डायरेक्शन समजणार आहे. या माझ्या लेवल आहेत, तिथं तुम्ही ट्रेड घेतला तरी सुद्धा चालतो. ब्रेकआउटला ट्रेड घ्यायचा आहे, कसं घ्यायचं हे मी मध्ये मध्ये सांगत असतो. यानंतर उद्या एक्सपायरी आहे, मंगळवार आहे, तर फिन निफ्टीची एक्सपायरी आहे, फायनान्स निफ्टी, आणि त्याचीसुद्धा लेवल घ्यायची आहे आपण. 22,800 पहिली लेवल आहे, 22,800 ही लेवल पहिला मार्क करून घ्यायची आहे. त्यानंतर 22,700 सपोर्ट आहे, 22,700. या दोन्हीच्या दोन्ही लेवल तुम्ही चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत.
आणि या ठिकाणी तुम्ही झिरो युरो प्लॅन करू शकता. या ज्या लेवल आहेत, लेवल मी लिहितो इथं 22,800, 22,800 आणि 22,700, दोन लेवल तुम्ही मार्क करून घ्यायचे आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही झिरो युरो जो घ्यायचा आहे 25 ते 30 रुपयाच्या आसपास जी काही कॉल किंवा पुट येईल या लेवलला, त्या ठिकाणी तुम्ही झिरो युरो घेऊ शकता 100%च्या टार्गेटवर. आता आपली बॅच जी आहे, आपला नवीन कोर्स जे आहे तो 8 ऑगस्ट गुरुवारपासून चालू होतो आहे आणि 14 जून ते 5 ऑगस्ट म्हणजे आज पर्यंत जवळजवळ 1.5 महिना झाला. आणि या 1.5 महिन्यामध्ये फक्त आपण एक लॉस बुक केलेला आहे, तोही 10 जुलै रोजी 750 लॉस आहे. आणि दररोज आपले विद्यार्थी 750 ते 1000 रुपये दररोज प्रॉफिट बुक करतायत. आणि याच पद्धतीनं 4 जूनच्या पूर्वी 3 महिन्यामध्ये आपले 3 लॉस होते, 750चे 3 लॉस. म्हणजे ॲक्युरेसी तुम्ही बघू शकता. आणि ही ॲक्युरेसी जी आहे ती आपलं स्टार मॅजिक जे टेक्निक आपण शिकवतो त्याच पद्धतीनं तुम्ही हे घेऊ शकता. मी ज्या पद्धतीनं काम करवतो त्याच पद्धतीनं आपले स्टुडंटसुद्धा त्या लेवल घेतात. आणि हे जर शिकायचं असेल तर तुम्ही बॅच घेऊ शकता. सकाळी 11 ते 12ची एक बॅच आहे आणि संध्याकाळी 7:30 ते 8:30 अशा दोन बॅच आहेत. आणि दोन्ही बॅचमध्ये तुम्हाला पर्याय आहेत, ऑफलाईन आणि ऑनलाईन. तर 8 ऑगस्टपासून नवीन बॅच चालू होते. तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर ऑफिसच्या नंबरवर तुम्ही संपर्क करा आणि ॲडमिशन घेऊ शकता. धन्यवाद.